ही गोष्ट मी सांगतो म्हणून माझी आहे, पण तशीच ती तुमची देखील आहे. तुम्ही जर घरातले थोरले वडील असाल तर ही गोष्ट तुमचीही असणार, थोड्याफार फरकाने. अन तुम्ही थोरले नसाल तर तुमच्या घरच्या थोरल्याची निश्चितच असणार. हे भोग, हे अनुभव, हे खाचखळगे तुमच्याही घर अंगणात असणार. एकूण काय तर ही गोष्ट माझ्या इतकीच तुमची, आपणा सगळ्यांची एकच गोष्ट आहे. खरे तर मी आतापर्यंत जसा चूप बसलो तसा मौन धारण करून बसू शकलो असतो, पण आता डोक्यावरून पाणी गेले. किती सहन करायचे माणसाने? आता ते शक्य नाही. माझ्याविषयी नको ते गैरसमज पसरवले गेले, अजूनही पसरवले जात आहेत. आपण म्हणतो इतरांची पर्वा करू नये, दुर्लक्ष करावं, पण किती? ते एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच शक्य असतं. नाकातोंडात पाणी जायला लागलं की गुदमरायला होतं. सहनशक्तीला देखील मर्यादा असते. जेव्हा तुमच्यावर खोटे नाटे आरोप सातत्याने केले जातात तेव्हा खरंच घुसमटायला होतं. हे सगळं कोण करतं? बाहेरचं कुणी नाही, तुमच्याच घरातले रक्ताचे सगळे सोयरे, तुमचे जिव्हाळ्याचे नातेवाईक. एकमेव कारण तुम्ही घरात थोरले आहात. सगळ्या घराची जबाबदारी फक्त तुमची आहे. सगळ्यांना हवी ती हवी तेव्हा मदत करणे तुमचे आद्य कर्तव्य आहे. तुम्ही स्वतःचा विचार न करता घरच्या इतरांचा विचार केला पाहिजे. त्यांच्या गरजा आधी पुरवल्या पाहिजेत. मग त्या गरजा आवश्यक असोत की चैनीच्या, मागणे हा त्या सर्वांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि पुरवलाच पाहिजे. ते तुमचे मोठा म्हणून परम कर्तव्य आहे. कारण तुम्ही वयानेच नाही तर मनाने मोठे आहात, सर्व दृष्टीने मोठे आहात. वयाने, शिक्षणाने, श्रीमंतीने, प्रतिष्ठेने, मान सन्मानाने मोठे आहात, हाच तुमचा दोष. तुम्ही कुणापुढे हात पसरू शकत नाही, तुमच्यापुढे सगळे हात पसरू शकतात. ते लहान आहेत, तो त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे. त्यांनी आयुष्यात फारसे काही कमावले नाही, कष्ट घेतले नाहीत, तसे कुणी त्यांना दाटून बजावून सांगितले नाही. जेव्हा तुम्ही रात्रीचा दिवस करीत होता, मान मोडून अभ्यास करीत होता, परिस्थितीची जाणीव ठेवून काटकसरीने जगत होता, तेव्हा ते मोकाट जनावरासारखे हिंडत हुंदडत होते. सारे रान मोकळे असल्यासारखे वाट बघत होते तुम्ही लावलेल्या झाडाला कधी पैसे लागतात याची, ते पैसे झाड हलताच कधी त्यांच्या ओंजळीत पडतील याची. आता तरी कळलंय ना मी काय म्हणतोय ते? आजकाल लोकांना इतरात इंटरेस्ट नसतो, त्यांना त्यांच्या कथेत व्यथेत इंटरेस्ट असतो. त्यांच्या जखमा कुणी कुरवाळल्या की त्यांना बरं वाटतं. म्हणूनच मी माझी कथा सांगत असलो तरी ती तुमची देखील व्यथा आहे हे वारंवार सांगतोय. हा नेरेटिव्ह सेट करण्याचा सुरुवातीचा प्रयत्न समजा हवं तर.
पुढचं सगळं ऐकून तुमचे डोळे पांढरे होतील, तेव्हा जरा सबुरीने घ्या. श्रद्धा, सबुरी याचं महत्त्व मी सांगण्याची गरज नाही. मी काहीही तिखट मीठ मसाला लावून सांगणार नाही. तसं करून मला काही लाभ होणार नाही. हे राईचा पर्वत करण्याचं काम त्यांचं. ओरडल्याशिवाय, दिंडोरा पिटल्याशिवाय अनेकांना आपला मुद्दा पटवून देता येत नाही. मला त्याची गरज वाटत नाही. मी माझे पत्ते आहे तसेच उघडणार. अगदी कोर्टात सांगतात तसं देवा शपथ खरं सांगणार. सांगायलाच हवं. हे माझे किंवा अन्य कुणाचे आत्मचरित्र नाही. तसेही कोणत्याही आत्मचरित्रात पूर्ण सत्य कधीच सांगितले जात नाही. उलट काही सत्य दडपून ठेवलेली असतात, कारण ती चार चौघात सांगण्यासारखी नसतात. नाण्याची एकच बाजू आपल्याला दिसते, दुसरीही बाजू असते जी तितकीच महत्त्वाची असू शकते. मी शक्यतो नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. ही एक कौटुंबिक सत्यकथा असणार आहे. आपण हिंदी सिनेमात नायक नायिकेचे प्रेम, बागेतला धागडधिंगा, नायकाची खलनायकाशी मारामारी यातच रमून जातो. नायक पोटापाण्यासाठी कुठल्या ऑफिसात जातो, तो किती शिकलाय, नायिकेचे शिक्षण काय, अशा फालतू चौकशा करीत नाही. आजकाल सिरियलमध्ये जो रटाळ अतार्किक सावळा गोंधळ चालू असतो तोही आपण पचवतो. तरी तेवढ्या वेळेपुरते आपण पडद्याला चिकटून असतो. आपल्याला काही वेळेपुरते तिथे गुंतायचे असते, चेंज म्हणून. ती आपली भावनिक गरज असते. मीही तेच तंत्र वापरणार ही कथा सांगताना. म्हणजे तुमच्याही डोक्याला ताप नाही. शिवाय ही तर घर घर की कहाणी हे समाधान. मी न्यायाधीशाची भूमिका घेणार नाही. आपण चूक की बरोबर हे ठरवणारे आपण कोण? ते इतरांनीच ठरवायचे असते नेहमी. परीक्षेचा पेपर आपल्याला माहिती नसलेला परीक्षकच तपासतो. आपली श्रेणी, आपला दर्जा हा दुसराच कुणी ठरवतो. आपला निकाल आपल्या हातात नसतो. तुम्ही कुठल्या आई-वडिलांच्या पोटी जन्म घेणार हे ठरविण्याचा अधिकार आपल्याला नसतो. तुम्हाला कधी कुठे कसा मृत्यू येणार हेही तुमच्या हातात नसतं. पण जन्म आणि मृत्यू या दोन टोकांना जोडणारे आयुष्य हे मात्र आपल्या हातात असतं. ते घडवणं बिघडवणं निश्चितच तुमच्या हातात असतं. कारण दोन बिंदूंना जोडणाऱ्या अनेक रेषा असू शकतात. काही सरळ, काही वक्र. वळण असलं म्हणून ती वाकडी वाट नसते. कधीकधी आडवाटेचा प्रवास देखील सुखकर होतो. मी जे काही सांगणार आहे ते टाळूही शकलो असतो, पण दिनू मामाने मला ही गरळ ओकायला भाग पाडलं. वर्षापूर्वी दादा गेले तेव्हाची गोष्ट. दादा गेले तेव्हा त्यांच्या अंत्यसंस्काराला मी जाऊ शकलो नव्हतो. 2च दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती बघून मी परतलो होतो. 15 दिवस ते खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. मीच सर्व सोय केली होती. सगळे डॉक्टर परिचयाचे होते, माझे एकेकाळचे कलीग.
दादांना दम्याचा त्रास होता, बराच जुना. त्यात आता न्यूमोनिया झालेला. वयोमानानुसार त्यांचा रिकव्हरी रिस्पॉन्स वीक होता. मी परतलो तेव्हा ते स्टेबल होते. मलाही माझा दवाखाना जास्त दिवस बंद ठेवणं शक्य नव्हतं. आमचं प्रोफेशनच तसं. पेशंटची वेटिंग लिस्ट असते, ठरलेल्या अपॉइंटमेंट्स, काही अर्जंट केसेस. मी माझ्या डॉक्टर मित्राला काळजी घेण्याच्या सूचना देऊन परतलो. मी परतलो त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी फोन आला छोट्याचा, दादा गेले. मला पुन्हा जाणं शक्यच नव्हतं. मी वेळेवर पोहोचू शकलो नसतो. मी सांगितलं, शव ठेवू नका, ते बरं नसतं, सगळं उरकून घ्या, मी येतो नंतर. मी अडीअडचणीसाठी छोट्याला पैसे देऊन आलोच होतो. कोणत्या वेळेला काय गरज पडेल हे तेव्हा सांगता येत नव्हतं. छोट्यानेच दादाला अग्नी दिला. खरं म्हणजे तो त्याचाच अधिकार होता. मी मोठा थोरला वगैरे असलो तरीही. मला नंतर कळलं, माझ्या अनुपस्थितीत त्या संस्काराच्या वेळी बऱ्याच उलटसुलट चर्चा झाल्या. मी गेल्यावर दिनूमामा म्हणाला ताना देत, संस्कार तूच करायला हवे होते, मोठा म्हणून तो तुझा अधिकार, माईच्या वेळेला देखील तू नव्हतास. मामा खरेच बोलत होता. माईच्या म्हणजे माझ्या आईच्या संस्काराला देखील मी नव्हतो. तेव्हा एका मेडिकल कॉन्फरन्ससाठी मी अमेरिकेत गेलेलो. ती तशी अचानकच गेली. Heart fail. पहिलाच अटॅक शेवटचा ठरला. तिच्या बाबतीत एक बरं झालं, तिच्या मनासारखं. ती अंथरुणाला खिळत बसली नाही. तिचा तिला इतर कुणाला त्रास झाला नाही. तिचेही अंत्यसंस्कार छोट्यानेच केले. श्राद्धाच्या दिवसांना मी होतो दोघांच्याही, पण अंत्यसंस्काराला नव्हतो. त्याचा दिनूमामाला खरा रोष. यावेळी तर माझ्या विरोधात चांगली मोर्चेबांधणी झाली. त्यात पुढाकार दिनूमामाचा, त्याला साथ मावशाची. सगळ्या नातेवाईकांचा एकच सूर, मी चुकलो, मी माझं कर्तव्य पार पाडलं नाही, मी असा, मी तसा, म्हणजे चक्क नालायक. माई तेव्हा नव्हती. एरवी तीही या मोर्चात सहभागी झाली असती. माई माझी जन्मदात्री आई होती, पण ती माझी आई नव्हती. माझी आई म्हणजे मोठी आई, दादाची आई, माझी आजी. हे सगळं सुरुवातीपासून सांगितल्याशिवाय समजणार नाही. मी 1.5 वर्षाचा होतो. माझ्या पाठीवर बहीण झाली. 2 लहान मुलांचा सांभाळ कसा करायचा म्हणून माईने मला आजीच्या झोळीत टाकलं. त्या क्षणापासून मोठी आई आजीच माझी खरी आई झाली. दादाला 3 भाऊ, 2 बहिणी. एक भाऊ आर्किटेक्ट, त्याचा स्वतंत्र व्यवसाय. दुसरा खाजगी कंपनीत, तिसरा शाळेत शिक्षक. आजी त्याच्याकडेच राहायची शहरात. त्यामुळे मीही शहरात आलो. 2 गोष्टींसाठी मला दादा माईबद्दल कृतज्ञ राहायला हवं. एक, त्यांनी जन्म दिला म्हणून. दुसरं, त्यांनी मला आजी काकाच्या हवाली केलं, गावातून शहरात पाठवलं म्हणून.
कारण त्यांनी हे केलं नसतं तर आज मी जो काही आहे तिथं पोहोचलोच नसतो, स्वतंत्रपणे घडलो नसतो, डॉक्टर झालो नसतो. दादा माईजवळ खेड्यात राहून माझाही इतर 5 भावंडांसारखा शिक्षणाचा सत्यानाश झाला असता. मीही भरकटलो असतो. घरात शिक्षणाविषयी कुणालाच आस्था नव्हती. त्यांचे विषय शेतीवाडी, पीक पाणी इथपर्यंतच मर्यादित होते. मी आई वडिलांकडे राहिलो असतो तर माझीही अवस्था माझ्या लहान बहीण भावंडांसारखी झाली असती. आजी काकाकडे राहिल्याने मी त्यातून वाचलो, वेगळा झालो. त्यामुळे या निर्णयासाठी मी दादा माईंना मानतो. त्यांच्यासाठी मी जे काही केले ते याच कृतज्ञतेपोटी केले. एरवी त्यांनी पोटचा मुलगा म्हणून माझ्यासाठी काहीही केले नाही हे कटू कठोर सत्य. बहिणी कशाबशा ग्रॅज्युएट झाल्या, त्यांना त्यासाठी इंदूरला ठेवावे लागले मधल्या काकाकडे. एरवी त्यांचीही पदवी पूर्ण झाली नसती. लहान भावांचे अभ्यासात पूर्ण दुर्लक्ष. त्यातही खेड्यातले शिक्षण म्हणजे आनंदी आनंद. शेतीवाडी होती, मजूर घरात कामाला होते. त्या नोकर चाकरांकडून बंधुराज गावरानी शिव्या तेवढे शिकले. माईला त्याचेही कौतुक. उन्हाळ्याच्या सुटीत मी गावाला आई वडिलांकडे जात असे. रात्रभरचा बस प्रवास, राज्य परिवहनाच्या खटारा बसेस असायच्या. रस्तेही भयानक, पण तेव्हाच एकटा प्रवास करण्याची सवय लागली, ती पुढे कामी आली. सुटीत घरी गेलो की माई खाण्यापिण्याचे खूप लाड करायची. ती सुगरण होती, तिच्या हाताला चव होती. माणसं खाऊ पिऊ घालून जिंकता येतात हे तिचं साधं सोपं तत्वज्ञान. बहिणींना ती तेच समजावायची. तिच्याकडे जास्ती करून येणारी तिच्या माहेरची मंडळी खुश असायची. तीही उठसूट माहेरी जायची. तिच्या लहान बहिणी आमच्या मावशा यायच्या गावाला. तिची शेवटची 2-3 बाळंतपणं या मावशीनीच केली. शेतीवाडी भरपूर होती, कशाचीही कमी नव्हती गावाच्या मानाने. माझ्या अभ्यासाची, शिक्षणाची, त्यासाठी लागणाऱ्या खर्चाची दादामाईंनी कधी चौकशी केल्याचे आठवत नाही. मी गावाहून परतताना ते 2 दिवस आधी मला कपड्यांच्या दुकानात घेऊन जायचे. 2 पायजमे अन 2 शर्टची कापडं घेऊन द्यायचे. तेव्हा रेडीमेडचे फॅड नव्हते. हे 2 ड्रेस वर्षभर पुरायचे मला. मग शाळेची फी किती, वह्या पुस्तकाचे किती, याची चौकशी त्यांनी कधीच केली नाही. ती जबाबदारी काकाची, मोठ्या आईची. माई दादाची आणखीन एक सवय होती. किराणा, धान्य, कपडा सारे उधारीवर. प्रत्येक दुकानात यांचे उधारीचे खाते. माई लहान भावंडांना पाठवायची दुकानात सामान आणायला. तो किती तोलतो, वहीत किती भाव लावतो, काय हिशेब ठेवतो, महिन्याचे किती बिल लावतो, याची शहानिशा करायची गरज कुणालाच भासत नसे. सगळा बेहिशेबी कारभार, नसती उधळपट्टी. या उलट शहरातली आजी धोरणी होती. ऋण काढून सण साजरा करायचा नाही हे तिच्याकडून मी शिकलो.
आजी फार काटकसरीची, पै पैशाचा हिशेब ठेवायची. महिन्याचा हिशेब ठेवण्याचं काम तिने माझ्यावर सोपवलं. मी दर महिन्याचा हिशेब डायरीत लिहित असे. दर महिन्याचा जमा खर्च तिला समजावत असे. त्यात 2-3 रुपये जरी इकडे तिकडे झाले तरी ती अस्वस्थ व्हायची. तीच सवय पुढे मलाही लागली. मोठा झाल्यावर मीही स्वतःचा स्वतंत्र हिशेब ठेवायला लागलो. माझ्या MBBSला किती खर्च आला, MDला किती, हॉस्टेलचे किती, असा सर्व हिशेब माझ्याकडे आहे लिहून ठेवलेला. दादामाईंचा कारभार अगदी उलट. या हातानं कमवायचं आणि त्या हाताने सढळ खर्चायचं. मुलींची लग्न, शिक्षण, मुलाचे भविष्य याची चिंता परमेश्वराने करायची. तो सारं काही निभावून नेतो ही त्यांची श्रद्धा. शेतीचं उत्पन्न, खर्च कसलेच हिशोब नाहीत, प्लॅनिंग नाही. माझ्या सरकारी शाळेचा खर्च फारसा नव्हता. खरा प्रश्न निर्माण झाला तो मी मॅट्रिक झालो तेव्हा. पुढील शिक्षणासाठी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायची वेळ आली तेव्हा. मॅट्रिकला मी मेरिटमध्ये आलो. मला मेडिकलला जायचं होतं. त्या काळी आजच्यासारखी खाजगी कॉलेजेस नव्हती. मेरिटच्या भरवशावर प्रवेश मिळायचा. त्यावेळी आम्ही शहरात इनामदारांच्या वाड्यात राहायचो. अगदी लहानसे 2 खोल्यांचे घर. आम्ही पहिल्या मजल्यावर राहायचो. खालून नळाचे पाणी आणावे लागे. आजी कोळशाच्या शेगडीवर स्वयंपाक करायची. केरोसिनवर चालणारा स्टोव्ह असे चहा वगैरे करायला. हा स्टोव्ह पेटवणे देखील एक कला होती. ते तंत्र मला जमायचं. मी आजीला मदत करायचो. स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, आपले काम आपण करायचे ही शिकवण आजीकडेच मिळाली. पुढे मी स्वावलंबी झालो. त्याचे सारे श्रेय आजीला. मी दादामाईंकडे गावात राहिलो असतो तर मी इतर भावंडांसारखा बेजबाबदार झालो असतो. काका आणि मोठ्या आईच्या सान्निध्यात मी खऱ्या अर्थाने घडलो. मॅट्रिकचा निकाल लागला तेव्हा मी दादामाईंकडे गावात होतो. मला सर्व विषयात प्रावीण्य मिळालं. मेरिट लिस्टमध्ये पेपरात नाव आलं. नेमकं काय झालं हे घरी फार कमी जणांना समजलं. दादानी गावात पेढे वाटले, माईने पुरण शिजवलं. पण पुढे काय करणार, कुठल्या कॉलेजला जाणार, किती खर्च येणार असे प्रश्न घरी कुणालाच पडले नाहीत. माईचं जाऊ द्या, ती फार शिकली नव्हती. तिला लिहिता वाचता यायचं. तिची काही पत्र मी वाचली होती. ते सांगण्यासारखं आहे. असाच उन्हाळ्याच्या सुटीत गावाकडे गेलो असतानाची गोष्ट. दादा शेतावर गेलेले, माई शेजारी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेलेली. घरी मी एकटाच होतो. काहीतरी शोधण्यासाठी मी घरची जुनी ट्रंक उघडली. मला शोधाशोध करताना तळाशी माईची काही पत्रं दिसली. मी घाईघाईने एक दोन पत्रं वाचली. ती लग्नानंतरच्या पहिल्या काळात माईने माहेरून लिहिलेली पत्रे होती. मी ती पत्रे आपल्या पेटीत लपवून ठेवली. नंतर आरामात वाचली. त्या पत्रांनी माझे डोळे उघडले. त्या पत्रातून दिसणारी माई वेगळीच होती. सासरविषयीचा तिरस्कार त्या पत्रातून पुरेपूर भरलेला. माहेरी असताना ती दादाकडे पैसे मागायची काहीतरी निमित्त सांगून.
दादांनी फक्त आपलं पाहावं, भावाकडे दुर्लक्ष करावं हा तिचा सल्ला. शहरात सासूकडे जाणे राहणे तिला मुळीच पसंत नसे. फार तर एक दोन दिवस जायची तिथे, तेही दादाबरोबर. आजीबद्दल तिच्या मनात तेढ होती. माझ्या काकूची बाळंतपणं आजीने केली, पण माई कधी सासरी राहिली नाही बाळंतपणासाठी. ती आपल्या बहिणींना बोलावून घ्यायची गावाला. सासरविषयी तिच्या मनात अढी होती. लळा जिव्हाळा आपुलकी मुळीच नव्हती. मी त्यांच्याकडे राहतोय, ते माझं पालनपोषण करताहेत, त्या दोघांची जबाबदारी कमी होते ही साधी जाणीव देखील नव्हती. कृतज्ञता भाव तर नव्हताच. दादांना आपल्या तालावर नाचवणारी माई मला त्या पत्रातील शब्दाशब्दातून दिसत होती. माईचे, माझ्या आईचे हे रूप माझ्यासाठी अचंबित करणारे होते. आपल्या नवऱ्याला घरी मदत न करण्यास बजावणारी माई पुढे मला नोकरी लागल्यावर माझ्याकडून मदतीची अपेक्षा करीत होती. मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून देत होती. दुसरीकडे दादांना मात्र त्यांचं कर्तव्य बजावण्यापासून परावृत्त करत होती. त्यांना पत्रातून चक्क धमक्या देत होती. हे सगळं मला संभ्रमात टाकणारं होतं. माझे डोळे उघडणारं होतं. जन्मदात्या आईचं वेगळं रूप दाखवणारं होतं. मी पत्र चोरून वाचल्याचं मी समर्थन करणार नाही. मी त्या पत्रातली आजी, काका, सासरच्या विरोधातली वाक्य माझ्या डायरीत टिपून ठेवली. पुढे मागे वेळ पडली तर तिच्या किंवा दादांच्या तोंडावर मारायला. पुढच्या ट्रिपमध्ये मी ती पत्र तिच्या ट्रंकेत परत ठेवून दिली. कुणाला काहीच कळलं नाही. मी मात्र आर पार उसवला गेलो. मॅट्रिकनंतर मला मेडिकललाच जायचं होतं. प्रश्न पैशाचा, 5 वर्षांच्या खर्चाचा होता. तोपर्यंत काकाचं लग्न झालं होतं. त्याला चांगल्या घरची बायको मिळाली. दिसायला देखणी, पण घरकामाच्या बाबतीत आळशी. तिच्या माहेरी नोकर चाकर, बंगला अशी बऱ्यापैकी श्रीमंती. काकूचे वडील डॉक्टर होते. त्यांची स्वतःची छान प्रॅक्टिस होती. शिवाय ते सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये शिकवत होते. मी त्यांना निकालाचे पेढे द्यायला, त्यांचा सल्ला घ्यायला त्यांना भेटलो. मला डॉक्टर व्हायचंय हे त्यांना काकूकडून कळलं होतंच. आमच्या घरच्या परिस्थितीची त्यांना पूर्ण कल्पना होती. कारण काकू आकाशवाणीसारख्या इकडच्या बातम्या तिकडे सांगत होती मसाला लावून. मी म्हटलं, मला डॉक्टर व्हायचंय. मला मेरिट नॅशनल स्कॉलरशिप मिळेल, पण मेडिकलच्या एकूण खर्चाला ती पुरेशी नसणार. त्यामुळे काय करावं हा विचार चालू आहे. त्यांनी आपल्या टेबलाच्या ड्रॉवरमधून एक फॉर्म काढला. तिथल्या तिथे मला तो भरायला लावला. हव्या तिथं सह्या घेतल्या. म्हणाले, उद्या सगळे सर्टिफिकेट घेऊन ये फॉर्मला जोडायला. आता कसलीही काळजी करायची नाही. तुझी जबाबदारी माझी. लक्षात घे, हे सारं कर्जाऊ. मी नंतर ते वसूल करेन माझ्या पद्धतीने.
मी त्यांच्या पाया पडलो, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांनी जवळ घेतलं, माझी पाठ थोपटली. मला अश्रू अनावर झाले. काकूचे वडील माझे खरे दादा झाले. त्यांनी शब्द पाळला. माझी सर्व फी परस्पर भरली गेली. त्यांच्याकडची पुस्तकं दिली, संदर्भ ग्रंथ दिले. हे सर्वार्थाने माझे दुसरे पालक झाले. मीही त्यांच्या मदतीला जागलो. कुठेही गालबोट लागू दिलं नाही. MBBS फायनलला मला सुवर्णपदक मिळालं तेव्हा सर्वात जास्त आनंद त्यांना झाला. त्या पाठोपाठ माझी आजी सुखावली. ती म्हणाली, बरं झालं तू डॉक्टर झालास ते, माझी औषधाची चिंता मिटली, घरचाच डॉक्टर. आम्ही ज्या इनामदारांच्या वाड्यात राहायचो त्यांची देखील त्या काळात खूप मदत झाली. त्यांना माझ्या हुशारीचं फार कौतुक. ते दत्तभक्त. परीक्षेला जाताना मी नेहमी त्यांच्या देवाला त्यांना नमस्कार करायला जायचो. निकाल लागून पेढे द्यायला गेलो की ते माझ्या हातावर 100ची नोट ठेवायचे. त्यावेळचे 100 रुपये, तेही दरवर्षी. मी मेडिकलला ॲडमिशन मिळाल्याचे सांगायला गेलो तेव्हा त्यांनी माझ्या हातात 100च्या 10 करकरीत नोटा ठेवल्या. 1000 रुपये! परिस्थिती ओळखणारे, ती जाण ठेवून निस्पृहपणे मदत करणारे, बदल्यात कसलीही अपेक्षा न बाळगणारे असे नाव नसलेले नाते मला अधिक जवळचे, जिव्हाळ्याचे वाटत आले. याच नात्याने खऱ्या अर्थाने मला घडवले. दुसरीकडे अगदी विरुद्ध रक्ताचे नाते, स्वार्थाने बरबटलेले. काकूच्या वडिलांचे, डॉक्टर कर्णिकांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यामुळेच मला मेडिकलला प्रवेश घेता आला. मला मिळालेले शिष्यवृत्तीचे पैसे, डॉक्टर कर्णिकांच्या मदतीने एका ट्रस्टकडून मिळालेली कर्जाऊ शिष्यवृत्ती, याशिवाय स्वतः कर्णिक सरांनी केलेली मदत, याच्या पैशा पैशाचा हिशोब मी लिहून ठेवला आहे. आजीने लावलेली चांगली सवय कामी आली. हे पैसे शिक्षण संपताच, कमवायला लागताच आपल्याला परत करायचे आहे ही जाणीव सदैव जागृत होत होती. डॉक्टर कर्णिक मलाच नव्हे तर मुलीच्या संसाराला, काकांना देखील मदत करायचे. सणावारानिमित्त घर संसाराला उपयोगी पडतील अशा भेटी द्यायचे. काकू माहेरून आली की तिच्या पर्समध्ये पैसे खुळखुळत असायचे. ती तशी खर्चिक स्वभावाची होती. तिला घरकामात, स्वयंपाकात मुळीच इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे आजीच्या नशिबातले रांधा वाढा उष्टी काढा हे शेवटपर्यंत संपलेच नाही. तिचा उभा जन्म उन्हात गेला. शेवटपर्यंत तिचा उत्साह कायम होता, पण शेवटी वय तरी किती साथ देणार? काकूला मुलगा झाल्यावर तिचं स्वतंत्र विश्व निर्माण झालं. घरकाम न करण्यासाठी आणखीन एक निमित्त मिळालं. मोठ्या आईचे कष्ट ती जाईपर्यंत पुरलेत तिला. मी MBBSच्या दुसऱ्या वर्षाला असताना डॉक्टर कर्णिकांनी काकांना सुचवलं, खरं म्हणजे सुनावलं, आमचं घर अगदीच लहान होतं. नाही म्हटलं तरी तिथं मला अभ्यासासाठी अडचणीचं होतं. मी मित्राच्या हॉस्टेलवर जात असे, पण तिथेही नियम होते, मर्यादा होत्या. आपल्या आयुष्यात जशा अडचणी येतात तसे कालांतराने त्यावरचे उपाय देखील चालत येतात पाठोपाठ. त्यासाठी पेशन्स मात्र हवा. डॉक्टर कर्णिकांच्या एका पेशंटला गरजू विद्यार्थ्याला मदत करायची होती शिक्षणासाठी. त्यांनी माझे नाव सुचवले. शिक्षण पूर्ण होईपर्यंत माझ्या हॉस्टेल मेसची सोय झाली. अट एकच, मी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण व्हायला हवं प्रत्येक परीक्षेत. मी उरलेली दोन्ही वर्षे पहिला आलो सुवर्णपदकासह. या दानवीराने मला MBBS झाल्यानंतर 10,000चं वेगळं बक्षीस दिलं, सुवर्णपदक मिळालं म्हणून. दादांनी या संपूर्ण प्रवासात मला चक्क वाऱ्यावर सोडलं खरं, पण आयुष्याच्या प्रवासात असे अनेक आईवडील वेगवेगळ्या रूपात सावलीसारखे भेटत राहिले. त्यापैकी कुठल्याही आईच्या कुशीत मी विसावू शकलो नाही, कुठल्याही दादाच्या खांद्यावर हात विसावून अश्रू ढाळू शकलो नाही, हेही तितकंच खरं. आज मी डॉक्टर विजय पांढरीपांडे यांच्या समांतर या कादंबरीचा एक भाग तुम्हाला वाचून दाखवला. ही एक लघु कादंबरी आहे आणि या लघु कादंबरीचे पुढचे भाग कादंबरी संपेपर्यंत तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच लघु कादंबरीच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. आणि हो, कमेंटनंतर हाईप करायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.